तर मित्रांनो, आता मस्तपैकी जंगलात बघा जेवाय बसलोय बघा. चपात्या बांधून आणले त्या, कशाची भाजी आणली बघू हो का हे. मस्तपैकी डाळ बीळ, सगळीजण बसली ती हो का हे. कसलं दाट जंगल आहे ते. रस्ता इकडे गाड्या उभ्या केलेल्या आम्ही या वरगळीलाच आणि रस्त्या साईडनं इकडं असं येते बघा पर्यटक मस्तपैकी. आणि इथं बसलोय बघा आम्ही. आईला मस्तपैकी डाळ आणले गेला का डाळ आणि कांदा आणलाय. पूजात आणली ओ पूजात आहे. लिंबाचा काय उतारा कराय आणलाय का?
नाही, खायला.
खायला आणलाय.
जर खायचं असेल.
मला वाटतं पाठीमागची काय इडा पिडा टळू दे म्हणून आपलं आणले का?
जरा भाकर तुमच्याकडं.
कसं जेवण चालू आला का ना? मी कुठं बसू र?
बसा कुठेतरी एका जागेवर.
कुठले शेंड काढलं का?
या इकडं.
इथं या आत्याच्या माझ्यामध्ये. तू इकडे कुठल्या? इथं पप्पा बसतो ते.
आम्ही आता का नाही गाडीत.
काय का चपल्या इथं बसा खाली. भरू द्या भरली तर.
ऐका.
बस.
व्यवस्थित बसा बर का.
लाल मुंगी आहेत का?
नाही, मुंग्या नाही.
मग?
शंभू, अपरिचित पिक्चर मध्ये ती
ए. नाही ए, मुंग्या येत्या.
हो, जेवायचं.
ए, मुंग्या येत्या इथं, मुंग्या येत्या.
अहो.
नाही बाबा, आपल्याला नाही खायचं.
ओय, जेवायचा विषय नाही, खाली सांभाळून बसा हेच म्हणलंय मी फक्त.
बसल्यावर आता खायच्या नादामध्ये ती कुठं लागल्यावर काय करायचं?
नाही, असं जरा व्यवस्थित बसा की. हा.
ए, अलीकडे ये.
गाड्या मोडते.
लय आत शिरला तुम्ही.
नाही काय.
नाही, जंगल मध्ये दाजी असंच असतं.
असं तिथं तिथं बसा, तिथं हाय दगड आहे तिथं हा. काय चालतं?
इकडं घ्या, इकडं या की दोघा चौघ जण इकडं.
काय तिथं फिरवायला?
दोघं तिघ जण तर दोघं तिघ जण इकडं.
ये राहता इथं ह्यांच्या.
राधा ताई ये, ए बस इथं. नाही, इथं काय नाही, असू दे, असलं काय ते.
अपरिचित पिक्चर.
पूजा, तुला मान्य होते. काय नाही बारीक
आका ये इथं, इथं बस. नाही, इथं बस. ये, चप्पल घे.
नाही कुठं मला तसं दिसतं इथं.
बस इथं ठेव. पुढे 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 सर, पुढे पुढे ठेव इथं.
तर बघा जेवायसाठी काय आणलंय.
बस.
हरभऱ्याची डाळ, लोणचं.
बस हे, इकडे इकडे इकडे.
तिकडे अजून पूजा ताई.
भाकरी.
इकडे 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 जरा तू वरच्या साईडला सर अशी जरा.
मी
इकडे चाललंय जेवण.
पूजा ताई, तुम्हाला ह्यात बसता येतं का?
हाय, हाय.
त्याला मान्य होते.
भावाच्या पण भाऊजाच्या.
पटकन मान्य होते.
द्या. आधी मांडी उभी तिला.
ह्याच्यावर बस.
तोंडाला तर निवळ चव.
त्याच्यावर पिढ्या.
नाही, घेतो की त्यांच्याकडून.
धरा की.
उठ ह्याच्या बस, हा उठ ह्याच्या बस. खाली पॅन्ट खराब होते.
इकडे आणा ते एक मिनिट.
जंगलात जेवायला.
ही ही पिशवी.
मी म्हणलं हे तर चांगलं असतं ना जेवायला, तर मला म्हणतात
मग काय?
दोन तुकडं करा, दोन तुकडं.
पुढं होत नाही ते.
लिंबू देऊ का?
लिंबू नको.
मला म्हणतात तिथं फक्त वाघ येतो, पण वाघ माझ्या झालाय ओळखीचा, कारण माझी सासू माझ्या नवऱ्याला म्हणत होती वाघावाने दिसतोय आणि वाघ आहे, म्हणून मला म्हणायचं की मी पण वाघीण आहे म्हणून मी वाघाला.
नाही तरच आहे तुमचा असं.
तू सर पुढं, अलीकडे सर इकडे.
सर तिथे. हिला बसवते.
जंगलात जाताना दाव, चाकू.
या जेवायला मित्रांनो, मस्तपैकी जंगलातला जेवणाचा आनंद.
ह्याच्या बस, हा, ह्याच्या बस.
वाघ येत नाही.
दाव गुतलं बितलं कुठं गाळात असं दलदली वगैरे असते पाण्या बिण्या.
आका.
काय बाई सांगतात पांडू दादा कधी आता निम फिरून झालं भ्या वाटायला की आता मला.
कुठं जंगलात शिरला हो फिरायला?
तिथं नव्हतं का? येताना.
देते मी चारते, थांब.
जंगलात.
हे उलट होत आहे ते आपल्या पाठीमागे आपण पुढं.
अहो नाही काय.
नाही काय होत ना.
तोंड आतमधनं एवढं भाकरीचा एक घास खाल्ला तर नुसत्या गरम अशा वाफा निघल्या.
इकडं बसा ना, इकडं बसायचं.
बघूया का थोडं.
पुढं सारखा की जरा काय ह्यातच खायचं?
ह्यातच खायचं सगळं.
खायचं ते काय पातळ भाजी आहे.
या जेवायला. तोंडात गरम वाफ आहे.
या जेवायला.
लगा नक्की जेवाय बसलायस ना?
पिवळ्याला हसायला.
अहो त्या किड्याचा कलर पण आहे ना, पाला पाचोळा सारखाच आहे.
लोणचं बाकी.
काय नाही, ते लगेच निघतं चिटाकला मीठ टाकायचं त्याच्या तोंडात.
मिठाचा पुढे आणला का?
पाऊस जंगलात जाताना लाईटर, मीठ, चाकू, दाव
खा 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 खा.
ठेवावं लागतं.
बरं त्या दोरीचं कळालं पण त्या लायटरचं नाही कळलं.
तुम्हाला थंडी वाजत होती माझी शेकायला किंवा वाघाला टेंबा करून त्याला बेजा दाखवायला.
असं.
आम्ही भूताला भेटावं.
चाकूचं काय, चाकूचं काय रहस्य सांगितलं नाही.
चाकूच म्हणजे चाकू कुठं पण कसा पण लागतो, चाकू लागत नाही का? मासा पकडायला, कापायला, शिकार बिकार आल्यावर काहीतरी तोडा बिडा.
मला काल वाघात पडला होता, बरं मी म्हणलं उद्या येतो.
होय.
मग आणली का दोरी?
बोललो जरा.
हा कर.
दोरी आणली का?
हा कर.
नाही त्याला ओळख सांगून आल्या ते.
दरकाळाला फुडत होता वाघ रात्री, दरकाळाला फुडत होता.
होय.
झोपा गेला का म्हणा.
काय?
विकास लोणचं दिसतंय.
आपटू नको, तिथं जाते बघ, गेलं फडक्यावर.
आता आता पोट भरलं, आता लय तोंड वाकाळ केलंय ग.
विकास असं म्हणायला लागलं होतं निले दादा.
पूनम ताईला आवडलं नाही आलेलं काय ना?
आवडतं.
नाही आवडलो जरा, मागाशी ठुशी फुशी झालती.
माकडाला बघून.
हा.
मला माकडं बघायची होती मेन.
आता दिसले, आता कशी ते चेहऱ्यावर टाकळाय आली.
माकडं बघितल्यापासून आले.
मला तिथं गाणं म्हणायचं होतं.
मस्त ना.
माकडापाशी.
म्हणजे ते तुमच्या संग आला.
मामा, धबधबा बघायचा. तुम्ही तसं कंटेंट बनवायला पाहिजे व माकडांना भेडवायचा मग त्यांनी केला तसा काय. हा हा.
त्यांना भेडवलंय, माकडे नव्हते, माकड नव्हतं. बरोबर होतं का नाही? पिल्ल होती.
मला वाटतं शेंगदाणाच आहे.
चपाती.
काय होतं बाई? काय टोचलं? काय चावलं?
तोंड करून बसा मग.
हं?
तुम्ही एवढ्या लांब लांब फिरायला जाता, तुम्हाला असं हे होतं का, सूट होतं का हवा?
काय शिरलं ते?
सवय लागली त्यांना.
नाही नाही काय उभं राहून जीव वाटलं असं असं बसून.
पोरांना तर लहानपणापासून सवय लागली.
हा.
हात लावू नको दगडास नाही.
हा, असं उभं राहून हा.
तिकडं तर लय असं म्हणजे गरम उष्ण काय म्हणतात ते?
बस हा, तसं बस. जेव तसं.
आग्र्याला तर विचारू नका, ताजमहलला.
तिथं पण ऊन लय होतं.
पिऊ आमची लय रडत होती इथं.
पिऊ बाहेरच निघत नव्हतं, एवढं ऊन होतं. आणि नैनितालला एवढी थंडी.
म्हणजे त्यांचं ऋतू पाहिजे होता आहे का नाही नेलं दादा? कुठल्या ऋतूमध्ये कुठं फिरायला जायचं?
मग काय.
उगाच आपण बी उठणार, कुठं बी फिरणार, मग लेकरांना त्रास होणार, मग हे पण माझ्यासारखं गबाळ आजारी पडतं. तिथं घरी लय आनंद झाला होता.
जायचं म्हणलं.
कशी बारक्या पोरागत खाते या.
पडायला लागला.
हात लावू नको ना खाली कशाला.
काय उडतोय? काय हरवलं?
पहिलं साप गेलं.
माझं तिथं स्वर्ग बघितला, तुम्ही बघितलं का?
मी रंबा बघितली.
दादाने अप्सरा.
माझ्या रुसल्या होत्या अजून.
लय अप्सरा आणि रंभा होत्या आता.
तुमच्यासाठी नवीन असेल तर दादासाठी रोजच आहे, सारखं फिरते ते.
मला नाही काय वाटतं.
बहुतेक अप्सरा दिसतात म्हणून फिरते काय की.
नाही हो, बायको संग.
असं म्हणलं ते होय बरोबर.
कोण म्हणतं?
नाही जातात की बाहेर, बाहेर फिरायला जात ना.
अप्सरा बघायला जातोय.
मग निमित्त असतं दुसरं.
दादा घेऊन जातो आता.
माझा तर नवरा
ते आलं तर पाहिजे की निलेश दादा.
कुठं?
तोंडावरनच ओळखलं मी मगाशी.
नाही नाही, मी जाणार 100%.
अप्सरा असल्यावर.
पण बायकोला ठेवून जाणार.
गोवा, गोवा बागा बीच फॉरेनर.